नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की की नातेपुते नगरपंचायत आणि नातेपुते नगरपंचायतने जो टेंडर काढलेला आहे कुठलं, तर ते मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की जे साठलेला कचरा आहे त्या संदर्भातलं टेंडर आहे. हा आला विषय लक्षात. नातेपुते नगरपंचायत जुना साठलेला कचरा शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणे ब्याऐंशी लाख पन्नास हजार अशा पद्धतीने टेंडर आहे. आणि ह्या टेंडर संदर्भात तुम्हाला माहिती सांगितली होती की ह्याची निवेदिका टेंडर कधी निघालं होतं सतरा दहा दोन हजार पंचवीसला आणि शेवटची तारीख होती चोवीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे अर्ज करण्याची ऑनलाईन पद्धतीने भरणे. आणि ऑनलाईन निवेदिका उघडण्याचा कालावधी सत्तावीस दहा होता. त्यानुसार निवेदिका उघडल्यानंतर ज्या कंपन्या त्यामध्ये टेंडर भरलेला आहे त्या कंपन्याचा माहिती आपल्याला इथं मिळालेला आहे. एकोणतीस दहा एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला जे लिफाफा मक्तेदार म्हणजे ठेकेदार जे आहेत त्यामध्ये Bhagyadeep waste management private limited, Lord Shiva enterprises आणि डेझी सर्व्हिसेस असं तीन त्यांचे ते लिफाफे ओपन केलेले आहेत. त्याच्यामध्ये दिलेली आहे सगळी माहिती त्यांनी. त्यामध्ये इथं बघू शकता आपण नगर अभियंता राऊत मॅडमचे सही आहे जे आता बदली झालेले आहेत, लेखापाल मॅडम आहेत आणि मुख्याधिकारी शिंगाडे साहेब. अशा पद्धतीनं हे तीन कंपन्या आहेत. भाग्यदीप वेस्ट मॅनेजमेंट ही कुठली कंपनी आहे, ज्या कंपनीकडं आपल्या नगरपंचायतचा तीन वर्ष झालं ठेका आहे ती कंपनी आहे इथं बघा. म्हणजे पुन्हा एकदा त्यांनी टेंडर ऑनलाईन टेंडर प्रक्रिया त्यामध्ये ते आलेले आहेत, ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या कंपनीच्या विषयी आपण माहिती दिली होती त्या कंपनी परत टेंडर घेतलेला आहे, त्यामध्ये ते काय त्यांचा तो अधिकार आहे, त्या पद्धतीने ते येणार आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन ह्या ह्या संदर्भात काय आहे ते. तर साठलेला कचरा त्यांनी काय म्हणलेलं आहे, साठलेला कचरा. मग हे साठलेला कचरा जो आहे तो साठवण्याचं काम सुद्धा कोणत्या कंपनीने केलेलं आहे, ते भाग्यदीप वेस्ट मॅनेजमेंट कंपनीने केलेलं आहे. ते किती साठलेलं आहे, किती गोळा केलेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर आपण ती माहिती मागितली होती, काय माहिती मागितली होती ते तुम्हाला दाखवतो. आपण एक पत्र दिलं होतं त्यांना, ते पत्र तारीख तुम्हाला लक्षात येईल. आपण सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसला आपण एक पत्र दिलं होतं मान्य मुख्याधिकारी साहेबांना. काय मागितलं होती माहिती आपण, नातेपुते नगरपंचायत जुना साठलेला कचरा वजन किंवा जे प्रमाण असेल त्याची माहिती त्याची माहिती मिळण्याबाबत नम्र विनंती असा आपण अर्ज केला होता. मग आपण इथं म्हणलं होतं की नातेपुते नगरपंचायत नातेपुते ही निवेदिका सूचना क्रमांक अशा पद्धतीनं ती टेंडर आहे ती इथं लिहिलेलं आहे मी. काय टेंडरचं नाव आहे? नातेपुते नगरपंचायतचे जुना साठलेला कचरा याचे शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणे कामाची जी रक्कम आहे किती आहे? ब्याऐंशी लाख पन्नास हजार. आणि काम करण्याचा कालावधी किती आहे? तर एकशे ऐंशी दिवसाचा आहे. एकशे ऐंशी दिवसामध्ये एवढे पैसे घालवून साठलेला कचरा आहे ना आपल्या, तो त्याच्यावर विल्हेवाट करायचा असं त्या पद्धतीचं आहे. तर आपण ती माहिती मागितली, सदर कामाचे जुना साठलेला कचरा यावरती शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणे असे नमूद आहे. सदर जुना साठलेला कचरा याबाबत वजन प्रमाण वजन प्रमाण सविस्तर माहिती मिळण्याबाबत आणि तो कचरा कुठे साठवून ठेवला आहे त्या ठिकाणची माहिती मिळण्याबाबत नम्र विनंती असे आपण पत्र दिलं होतं. किती तारखेला दिलं होतं? सत्तावीस दहाला दिलं होतं. आपल्याला माहिती देण्यात आलेली नाही म्हणून काल म्हणून काल पाहू शकता आपण तेरा दहा दोन हजार अकराला स्मरणपत्र दिलं मी. काय दिलं? स्मरणपत्र काल दिलं त्यांना. काय दिलं मुख्याधिकारी साहेबांना की नातेपुते नगरपंचायत जुना साठलेला कचरा वजन किंवा जे असेल त्याची माहिती मिळण्याबाबत स्मरण स्मरणपत्र आपण दिलं, संदर्भ दिला त्या त्यांना, म्हणजे आपण माहिती मागितली, मी तुम्हाला दाखवलं. आता कसं होतं, कागदपत्रातले बऱ्याच लोकांना समजत नसते, ज्याला समजते त्याला कळतं, मग ज्याला समजत नाही त्यासाठी माहिती देतो की ज्या कंपनीच्या कारभारावरती अनेक शंका आहेत, लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला आपण माहिती अधिकार टाकला होता, माहिती अधिकारात आपल्याला माहिती अजून दिलेली नाही त्या आरोग्य विभागाने, म्हणून आपण अपील केलं कुणाकडं? मान्य मुख्याधिकारी साहेबांनी. मुख्याधिकारी साहेबांनी त्याच्यावरती सुनावणी घ्यायचं टाळाटाळ चालू आहे त्यांची, घेतो म्हणले होते, परंतु जे आरोग्य विभागाचे जे कोण संबंधित अधिकारी आहेत ते जाणून बुजून टाळाटाळ करतात. मान्य मुख्याधिकारी साहेबांनी सुनावणी घेण्याचं प्रक्रिया राबवायला लावली, परंतु मुख्याधिकारी साहेबांचं आरोग्य विभागाचे प्रमुख ऐकत नाहीत. अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. म्हणजे मुख्याधिकारी साहेब हे अधिकारी आहेत का आरोग्य विभागाचे ते अधिकारी आहेत त्यांचे, हे समजायला वेळ नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून माहिती दिला, सगळं कायद्याचा पूर्णपणे भंग केलेला आहे. अपील अपील आहे त्याचं सुनावणी घेतली नाही, मग आपण काय केलं, द्वितीय अपील दाखल केले राज्य माहिती आयोगाकडे. म्हणजे नातेपुते नगरपंचायतचा आरोग्य विभाग हा कुठलीही माहिती देत नाही, सगळी माहिती लपवली जाते. त्याचबरोबर आपण पत्रव्यवहार करून माहिती मागितली तरीसुद्धा त्याची माहिती दिली जात नाही. आणि मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा दाखवले होते, मला आठवत असेल मी व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केले होते की त्या ठिकाणी किती कचरा आहे त्या संदर्भात ते तुम्हाला मी व्हिडिओ मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवले होते, तरी पण अजून दाखवतो की साठलेला कचरा कुठं साठवला शोध आम्ही घेतोय आणि आम्हाला काय सापडत नाही म्हणून आम्ही त्यांना विचारतोय आणि तरी ते माहिती देत नाहीत. आणि जिथं ती कचरा टाकते तिथली माहिती ज्यावेळेस आम्ही घेतली त्यावेळेस अनेक गोष्टी समोर आल्या, त्याविषयी सुद्धा तुम्हाला आम्ही त्याची माहिती सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे, ह्याच्या अगोदरच्या लाईव्हमध्ये ते दिलेले आहे. तिथे किती कचरा कचरा आहे, किती कचरा साठवला जातो या संदर्भात तुम्हाला लाईव्ह आम्ही तुम्हाला दाखवलं होतं. तुम्ही बघू शकता की किती कचरा तिथं आहे. दाखवतो, हां तुम्ही बघू शकता की तिथला कचरा, एवढा कचरा फक्त तिथं आहे, आहे का? तिथं काय एवढा जास्त कचरा साठलेला नाही, फक्त एवढा कचरा आहे, थोडाच आहे, आपण बघू शकतो. ह्या पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल की एवढा तिथं कचरा साठलेला आहे, हे आपल्या लक्षात आलं असेल. आणि ह्या पद्धतीनं आपल्याला कळलं पाहिजे की काय चालू आहे, कसं कशा पद्धतीनं नगरपंचायत काम करते हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, म्हणून आपण ते तुम्हाला दाखवतो. पुन्हा दाखवतो तुम्हाला, हे आपण बघू शकता हे कचरा आणि ते पूर्णपणे जाळलेला आहे. आणि आजची परिस्थिती आहे की तिथं आता कचरा नाही अशी परिस्थिती आहे. मग हे कचरा साठलेला नसताना तुम्ही ब्याऐंशी लाख रुपये साधारणतः एवढा खर्च तुम्ही त्यासाठी करताय. टेंडर प्रक्रिया तुमची सुरू आहे आणि जी कंपनी गेली होती ती कंपनी सुद्धा त्यामध्ये परत इन्व्हॉल्व झालेली आहे. म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार असेल त्याचा विचार आपण केला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो ह्या कचऱ्याच्या संदर्भात जे लेखापाल लेखापालाने जे काय गोष्टी सांगितल्या होत्या त्या पण तुम्हाला माहिती आहेत, परंतु जे नवीन प्रेक्षक आहेत, नवीन जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांना माहीत नाही, त्यांच्यासाठी थोडं दाखवतो. लेखापाल लेखापाला म्हणजे जे परीक्षण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, दाखवतो, तुमच्या लक्षात येईल की काय विषय आहे तो. आपण बघू शकता इथं की किती कचरा गोळा केला आहे, त्यांनी सांगितलं बघा. नगरपंचायतकडील व देयकातील नोंदणीनुसार प्रतिमहा सातशे चार घनमीटर म्हणजे एका महिन्याला सातशे चार घनमीटर इतका कचरा संकलित केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणलंय, याबाबत वजनाच्या पावत्या उपलब्ध करून घेतलेला नाही, म्हणजे असा कचरा साठवला नुसता कागदावर. मग ठीक आहे, आम्ही शोध घेतला बाबा तुम्ही जर प्रत्येक महिन्याला सातशे चार घनमीटर इतका कचरा संकलन करताय तर त्या कंपनीनं आतापर्यंत त्या कंपनीला ठेका दिलेला आहे. त्या कंपनी तुम्हाला दाखवतो, हे कंपनी जी आहे बघा भाग्यदीप वेस्ट मॅनेजमेंट, तिथे तर कंपनीमध्ये आहे. तर त्यांना काम कधीपासून दिलेलं आहे? एक सात दोन हजार बावीस पासून दिलेलं आहे आणि तीन वर्षाचं म्हणजे बावीस नंतर तेवीस चोवीस पंचवीस तीन वर्ष त्यांना काम दिलेलं आहे. त्याच्या अगोदर पण एक वर्ष त्यांच्याकडेच म्हणजे काम त्यांच्याकडेच होतं. म्हणजे जवळजवळ विचार करा त्या कंपनीकडून सातशे चार घनमीटर कचरा साठलेला आहे. मग आम्ही शोध घेतला की कुठला कचरा आहे नक्की, कुठल्या कचरा साठलेला आहे आणि सहा महिन्यात सहा महिन्यात एकशे ऐंशी दिवसाचं टेंडर काढलेलं आहे. म्हणजे सहा महिन्यात सहा महिन्यात ब्याऐंशी लाख कुठला कचऱ्याचं ते हे करणार आहेत, काय करणार आहेत? शास्त्रशुद्ध पद्धतीनं. कसल्या पद्धतीनं? शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्याचं विल्हेवाट लावायचे त्यांना. म्हणजे भ्रष्टाचाराची विल्हेवाट लावायची आहे का काय लावायचे आहे ते आपण तसा विचार केला पाहिजे. म्हणजे नातेपुते नातेपुते शहरातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आज नातेपुते शहरामध्ये काय सुरू आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. इथं बघू शकता आपण काय म्हणलेलं आहे त्यांनी, नातेपुते नगरपंचायतने जुना साठलेला कचरा याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावायची त्यांना, शास्त्रीय पद्धतीने. आणि ब्याऐंशी लाख पन्नास हजार टेंडर आहे. महिन्याला किती? सातशे चारच्या सरासरीनं घनमीटर सरासरीने कचरा गोळा केलेला आहे. तो तर कचराच नाही, जाळून टाकला त्यांनी सगळा कचरा. आता कश काय कशावर करणार आहे ते शास्त्रशुद्ध पद्धतीनं? त्यासाठी आपण हे पत्र दिलं होतं त्यांना की आम्हाला माहिती मिळावी म्हणून कुठं साठवला आहे. हां, सदर कामामध्ये जुना साठलेला कचरा यावरती शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणे असे नमूद आहे. सदर जुना साठलेला कचरा याबाबत वजन प्रमाण सविस्तर माहिती मिळण्याबाबत आणि तो कचरा कुठे साठवून ठेवलेला आहे त्या ठिकाणची माहिती मिळण्याबाबत नम्र विनंती असं पत्र दिलं. किती? सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसला दिलं होतं. आपल्याला माहिती काय देण्यात आली नाही. परत आपण स्मरणपत्र दिलं काल, तेच तरी आपल्याला बघूया आता स्मरणपत्र दिल्यावर माहिती मिळते का नाही आपल्याला. त्यांची प्रक्रिया सुरू आहे त्यांची, त्यांनी काय तुम्हाला दाखवलं. म्हणजे आज विचार करा कशा पद्धतीने सुरू आहे. आता महत्त्वाच्या पॉईंटकडे येतोय, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. म्हणजे यात मोठा भ्रष्टाचारची शक्यता नाकारता येत नाही आणि विभागीय चौकशीमध्ये हा विषय आहेच, परंतु तरीसुद्धा ह्या विषयासंदर्भात पूर्णपणे सखोल चौकशी होण्यासाठी एक सेपरेट ह्याची एक वैयक्तिक सेपरेट चौकशी होण्यासाठी मान्य जिल्हा प्रशासन अधिकारी आणि कलेक्टर साहेब आणि प्रदूषण मंडळ ह्यांना मी पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रासंदर्भात माझा पाठपुरावा सुरू आहे. आता त्यासाठी लवकरच एक छोटंसं लोकशाही मार्गाने एक प्राथमिक लेवलचं आंदोलन आपण करणार आहे.
सुरुवातीला. जर त्याची दखल नाही घेतली तर शेवटी आपल्याला तीव्र स्वरूपाचं आंदोलन ह्यासाठी करावं लागणार आहे. जे जोपर्यंत माहिती मला मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. ही मला माहिती सगळी पाहिजे, जे जे केलेलं आहे, तुम्ही किती कचरा गोळा केला आहे, कुठं साठवला आहे, ती माहिती मला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि जर माहिती द्यायला टाळाटाळ होत असेल तर शंभर टक्के ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतोय हेच आपल्याला ग्राह्य धरावं लागेल आणि त्यानंतर मग आम्हाला त्याची चौकशीचे चौकशीसाठी पत्र द्यावं लागेल आणि त्यासाठी आम्हाला लोकशाही मार्गाने लढावं लागेल, हे या माध्यमातून सांगतो. त्यामुळे माझ्या माननीय मुख्याधिकारी साहेबांना माझी विनंती आहे की या पत्रानुसार घनकचरा किती साठलेला आहे जुना, त्याची माहिती मला देण्यात यावी आणि तो कुठं साठवलेला आहे त्याची माहिती मला देण्यात यावी आणि प्रत्यक्षात तुम्ही माझ्यावर येऊन तो कचरा किती आहे त्याची मला चौकशी तुमच्यासमोरच झाली पाहिजे. आणि टेंडर तुम्ही कसं काढलं, काय काढलं, कुठल्या कचऱ्यावर काढलं, जुन्या कचऱ्याचा कुठल्या कचऱ्याचं व्हॅल्युएशन केलं आणि कसं काय तुम्ही टेंडर काढलं, हे कुणी मा कुणी सँक्शन केलं, या सगळ्यांची चौकशी आता मी लावणार आहे. हीच्या माध्यमातून नातेपुते नगरपंचायतच्या सर्व नागरिकांना माझे आव्हान आहे, विनंती आहे की आपण बघू शकता की माझी लढाई जी असते ती विनाकारण मी लढत नाही. ही बघितलं ना तुम्ही, माहिती मागितली तरी माहिती दिली जात नाही. मुख्याधिकारी साहेब सुद्धा ह्याच्यामध्ये पाठीमागचे होतेच, आता हे सुद्धा त्यामध्ये सामील होतेच का भ्रष्टाचारामध्ये, मुद्दामून माहिती दिली जात नाही असं जाणवते. जर नसेल भ्रष्टाचार, व्यवस्थित सगळं असेल, द्या ना माहिती मला. माहिती अधिकारात मी तुम्हाला माहिती मागितली आणि ती माहिती नागरिकांना होणं अपेक्षित आहे. लवकरात लवकर ती माहिती द्यावी, मला जनतेपुढे ती माहिती आणायची आहे. आणि जर माहिती तुम्ही देणार नसाल, पत्राचं उत्तर देणार नसाल, लपवलं जात असेल तर मला त्यासाठी चौकशी स्पेशल विभागीय चौकशीमध्ये तो विषय चालूच आहे, परंतु स्पेशल ह्यासाठी चौकशीसाठी मला द्यावं लागेल. आणि जे जे ह्याच्यामध्ये दोषी असतील, मग ते ठराव करणारे सदस्य असतील, सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हा माझी विनंती आहे की आपण सुद्धा त्या प्रक्रियेमध्ये आहात ठराव करण्याच्या, मग आपण का ह्यांना जाब विचारत नाही, का माहिती द्यायला लावत नाही? असेल भ्रष्टाचार नसेल तर सत्ताधाऱ्यांनी मला माहिती द्यायला द्यायला लावावी ह्यांना, किंवा विरोधकांनी ह्यासाठी आवाज उठवावा. कुणी आवाज उठवत नाही आणि इतर लोकांच्या लक्षात आम्ही आणून देतोय. म्हणजे आता सत्ताधारी विरोधक जर लढत नसतील, ते जर ह्याच्या ह्याच्यावर पडदा टाकत असतील, त्या ठेकेदाराला वाचवण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्याला मुख्याधिकारी साहेब जर साथ देत असतील तर आता मला ह्या बाबतीत लढाव लढाई करावं लागणार आहे आणि ह्या लढाईला तीव्र स्वरूप द्यावं लागणार आहे. आतापर्यंत आपण त्यांना माहिती मागून मागून आपण त्यांना विनंती करून आपण आता आपलं जी काय प्रक्रिया असते ह्यांच्या लेवलची ते आपण सगळी थांबलेली आहे. आता आपल्याला वरिष्ठ कार्यालयाकडे ह्यांच्या विरुद्ध तक्रार करावं लागणार आहे. पत्रात उत्तर न दिल्यामुळे ह्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई कारवाई कशी होईल या अधिकाऱ्यांवरती, मुख्याधिकारी साहेबांवरती माहिती देण्याचा आताही माझा प्रयत्न होणार आहे. हीच या माध्यमातून सांगतो. आणि लढाई आता उद्यापासून सोमवारपासून ह्या विषयासाठी नातेपुते नगर पंचायतच्या ह्या खास विषयासाठी माझी लढाई सुरू होत आहे स्पेशल, लक्षात घ्या. हीच या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.